Audio Jungle. Audio Jungle.
बंधू भगिनींना माझा नमस्कार. अकरा नोव्हेंबर या दिवशी आपल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय अजितदादा पवार साहेब हे या विसर्ग खांडबारा या ठिकाणी अकरा वाजेला येणार आहेत. त्यांची जाहीर सभा आहे. तर त्या सभेला आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी आणि आदरणीय अजितदादांवरती प्रेम करणाऱ्यांनी सर्वांनी त्या ठिकाणी आपले अजितदादा हे लाडक्या बहिणींसाठी भेटण्यासाठी येणार आहेत. तरी आपण सर्वांनी लाडक्या बहिणींना बहिणींचा भावाला आशीर्वाद देण्यासाठी या नवापूर विधानसभा मतदारसंघासाठी आपण त्यांना आशीर्वाद द्यावा. आणि मी नवापूर विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे. माझ्या प्रचाराच्या निमित्ताने माझ्या सर्व लाडक्या बहिणी माता भगिनींना वडीलधाऱ्या मंडळींना आणि सर्व ज्येष्ठ तोला मोलाच्या कार्यकर्त्यांना संबोधण्यासाठी आदरणीय अजितदादा पवार साहेब हे त्या ठिकाणी येणार आहेत. तरी आपण सर्वांनी आवर्जून मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या सभेला आपण उपस्थिती द्यावी अशी मी एक उमेदवार या नात्याने आपल्याला कळकळीची नम्र विनंती करतो. धन्यवाद.